आयु.
क्या आ रही है?
आयु ना.
आ रही है, क्या कर रही है? नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री, आपलं सगळ्यांचं स्वागत.
मम्मा.
हां बेटा.
झुमरू.
झुमरू है मेरे पास, ये देखो, झुमरू एकच राहिले बरं का, सगळे तुटले झुमरू.
केचे.
केचर, ये केचर है. तुम्हारा झुमरू कहाँ गए?
ये छोटी छोटी.
हाँ, रेडी हो गई बोलो, मैं रेडी हो गई. हे बघ, मी मंगळसूत्र परत असं गाठवले सिंगल ब्लॅकमध्ये, ब्लॅक मोतीमध्ये. तर सास फुलायला लागली माझी. Love you. Good morning everybody. Good morning करो. पेन है बोलो, पेन. एक्टिविटी दिखा दो, दिखा दो.
नहीं.
दिखा दो, दिखा दो.
नहीं, आप
ऍक्टिव्हिटी.
दिखा दो.
ऍक्टिव्हिटी भी दिखा दो. ऍक्टिव्हिटी बघा, आज अभ्यास केलाय गायूने, अभ्यास केला एवढा. हे बघा, आता करायला लागली. मैं लिख रही हूँ बोलो, मैं लिख रही हूँ.
मैं दिख रही हूँ.
मैं पढ़ाई कर रही हूँ.
मम्मा, देखो.
हाँ, इधर आओ ना. हाँ, दिखा, लिख के दिखा.
मैं तो देखी, देखो.
हाँ, तू लिखो. तर हा, गायूबद्दल का नाही, हे नाही, रात्रभर झोपलेली नाही. आता वाजले हां, करा.
करा मम्मा.
आता गायूला उठली मी, 11 वाजले, सोनू पिलू गेलेत.
मारूंगा मैं कुत्ता.
हां, असे नाही करते. तर मी बेडवर झोपलेली आणि रात्रभर फिवर खूप, म्हणजे फिवर, सास फुलते, अजीबसं म्हणजे घबराट होत होती मला, अजीबसं होत होतं. त्यामुळे ना व्हिडिओ लेट आहे आज आपला. आणि रात्रभर झोपली नाही. सकाळी झोपायचं म्हटलं की आज सोनू पिलूचा पेपर होता, दोघं भाव गेलेत, गायू आणि मीच दोघी आहे. गायू ॲक्टिव्हिटी करते. हो, बघा, आताशी फक्त बेडरूम साफ केलेला आहे. मी चहा पेली ब्रश करून आणि गायूला आंघोळ घातली आणि गायूची फक्त चोटी बनवली.
मैंने पोच किया बस.
बस किया, मैंने पोची बस किया, पोटी भी कर दिया. ठीक आहे. तर
मैंने पोटी किया बाथरूम में.
बघा, मी बाथरूममध्ये पोटी कर दिया. मम्मा, मेरे को पोटी आई. मग तर आता मला उठावंच लागणार ना, त्यामुळं.
नहीं, मैंने बोल दिया.
बोल दिया.
तुमने मेरे को बोल दिया.
ती बोलून निघून जाते आणि दरवाजा खुलाच असतेत ना ते, म्हणजे कडी लावत नाही मी आणि आतल्या साईडला तिला लावा येत नाही, वर आहे लांब, त्यामुळे का नाही, मम्मा मुझे पोटी आ रही. मी म्हटलं चल. तर जाऊन ब्रश ही बसली वॉशरूममध्ये, पाणी गरम पप्पानी ठेवलेलं त्याच्या. मग ती मी तिला पोटी केल्यानंतर त्याला साफसफाई करून तशी तिला आंघोळ घातली आणि तसंच ब्रश म्हणजे दिलं करायला, तसे त्याची चोटी बनवून टाकले. सोनू पिलू त्यांच्या ती पप्पानी पाणी ठेवलेलं, उठले ती ब्रश करून आपले आंघोळ करून दोघं पण भाव मला माझ्याकडून पिलूला चोटी दोन घालायच्या होत्या, आज फक्त एकच चोटी घातली पिलूची. पेपर द्यायला गेले. ही बघा, ॲक्टिव्हिटी करते. हां, बहुत अच्छा राजा. ही बघा, अच्छा, ही काढलं आता, आता हे केलंय. बहुत अच्छा आहे, नाईस नाईस. तर सोनू पिलूला फक्त एक चोटी घातली, पिलू गेली. आता औषध खाल्लेत, दोन बिस्किट घेतले, म्हणजे तुम्हाला सांगायचं. हां.
आटी.
मेरी दिखा दो.
हाँ, एक्टिविटी मेरी दिखा दो. बहुत अच्छे ना, कमेंट करना. हाँ, किशा का ॲक्टिव्हिटी आपने देख लिया, ठीक आहे. तर ही उतरायला लागले बघा, अजीब व्हायला लागले आणि रात्रभर म्हणजे टॅबलेट घेतलेली तरी पण मला असं होत होतं. आता उठली, आता चहा वगैरे घेतलाय, काळजी नका करू.
इसको
तर आज हां, तर माझ्या ती हे जे बघितलं ना तुम्ही, तुम्हाला सकाळी एक शॉर्ट टाकलेला आहे.
दिखा दो.
मुलगी आहे बघा, तिचं नाव राधा आहे, पण मी लाडाने तिला ना चिंगू म्हणतो आम्ही सर्व. तर तिचा वाढदिवस आहे. तिला मी सांभाळलेली लहानपणापासून, 6 वर्ष घरी होती त्यावेळी तिला लई मोठी केलेली. तिला आज मी भरवायचं करायचं, माझ्यापेक्षा खूप असायची. सोनूपेक्षा लहान आहे एका वर्षा, मोठी आहे एका वर्षानं, सॉरी, पण आपल्या दादाला ती दादा म्हणती सोनूला. तर आज तिचा वाढदिवस आहे. सख्या धीराची मुलगी आहे, ह्यांच्यापेक्षा लहान भाव आहे आणि त्या धीरांच्या मुलीचा वाढदिवस आहे. तर सर्वांनी आशीर्वाद प्रेम द्या तिला. मी वाढदिवसाचं कुणाला कळत नसेल पण कम्युनिटी पोस्टला टाकलेलं मी मधी वुमन्स डे वर, हां, नॅशनल वुमन्स डे होतं ना, त्यावेळी मी सर्वांचा फोटो टाकलेला, त्याच्यावर कमेंट आलेली की ताई चौथ्या आणि पाचव्या नंबरची कोण आहे. तर मी त्यात कमेंटमध्ये रिप्लाय दिलेले की माझ्या धीराच्या मुली आहेत. तर आज मी कन्फ्यूज असताना त्या व्हिडिओला लाईक करा, तिला पण बरं वाटेल. आता आहे सोनू बरोबर शाळेला आहे, सोनूपेक्षा एका वर्षानं मोठी आहे. तर पेपर तिचे पण सुरुवात होणार आहे, तिला पण आशीर्वाद प्रेम द्या, आशीर्वाद म्हणजे वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या चिंगूला. आणि तिचं नाव राधा आहे खरं ना. तर आज गेली शाळेला, मी बोलले, म्हटलं बाळा, तर म्हणले आई तू कशी आहेस, पप्पा कसे आहेत मोठे, परत दादा कुठे गेला, दादा म्हणती, लहान मोठी असून पण दादा म्हणती, पिल्लू गायू काय करते, सर्वांना बोलली. आणि शमी म्हटलं बाळा शाळेत जा, तिला काय द्यायचा आहे आशीर्वाद दिला मी आणि गेली शाळेत. आणि सोनू पिल्लू येते. तर आज एवढंच, काही नाही, उशीर येईल व्हिडिओ, त्यासाठी उशीर आहे ह्याच्यासाठी. आणि गायू लागले, आता मी लागते हळूहळू हळू कामाला, कोण करणार आहे, मुलं येसतोवर होठ सुकाय लागलेत, हे बघू शकता, होठ लय सुकाय लागले, पोटात पण दुखायला लागले. आणि इथं आल्यापासून दिल्लीत मला दिल्लीचा सूटच होईना झालं आहे मोसम, म्हणजे अजीबसच इथली थंडी अजून गेलेली नाही. कधी काल खूप म्हणजे थंडी होती, आज थोडं मोसम वेगळं झालं आहे, म्हणजे हे जादाच होतं. इथं आल्यापासून खोकला जास्त आहे. मी इथं विचार केला, सर्वांना विचारलं पण थोडंफार, तर म्हणतात की इथं मॅक्झिमम जादा करून खोकलाच खूप आहे, ज्याला सूट होत नाही दिल्लीचं, म्हणजे हे पोटात दुखायला लागलं आहे, अजीबसं व्हायला लागलं आहे मला. तर काळजी घ्या. काल विचारलेलं माझ्या मावशीनी वगैरे राजश्रीच्या चॅनलवर की जय तुझी तब्येत ठीक नाही का रे बाळा? हो मावशी, माझी तब्येत ठीक नाही, असं 5-7 दिवस झाले तरी पण मी दाखवत नव्हती आणि पहिले व्हिडिओ टाकत होते, त्यामुळं आज मी तुम्हाला सांगते हो माझी तब्येत ठीक नाही आणि काय नाही, चालू आहे, चालू राहतं ही तब्येत अप डाऊन अप डाऊन राहते. आणि दुसरी गोष्ट, हिंदी का बोलते ती बार बार तुमच्या मनाला वाईट वाटून घेऊ नका. माझे मुले हिंदी बोलते, त्यामुळं सर्वांना माहीत आहे. ज्यांना माहीत नाही या माहीत असून पण विचारता, तर वाईट वाटून घेऊ नका. आणि हिंदी बोलतंय आता, ही सगळं ॲक्टिव्हिटी करतंय. इंग्लिश, हिंदी, मराठी सगळं बोलतं.
मैंने टीवी कर लिया.
मैंने ॲक्टिव्हिटी कर लिया. अभी काय म्हणाय पाहिजे लहान बाळ असताना, सांगा बरं. कर लिया, कर लिया, दिखा. बाय कर दो, बाय. दव्यू. हां, बघा, दव्यू, दव्यू करो. हां, दव्यू, दव्यू करो, दव्यू कर. हां, दव्यू. हां, चला बघा. ऐश मतलब क्या होता है? ऐश कहते हैं, ऐश करके ऐश ऐश. चला चला, हाय, ठीक. बघा, आज एवढं जास्त नाही.
मम्मा.
हां, आराम करते. जावई बापू बोलले, तू झोपून राहो गाई बस. त्याला खूप ॲक्टिव्हिटी लागतात. बोलत असती, लय ओढ बोलत असती, बसून बघत असती.
ॲक्टिव्हिटी.
हां, तर चला, काळजी घ्या. जास्त वेळ घेत नाही, आराम करते मी. आणि ओ गायन का गायन त्याला बघा, तिला फुल व्हायला लागले. हां, विमान लई डोकं खाते.
मैं तुझे चिल्लाई ना.
अच्छा, ही बघा, ही काढले बघा परत ॲक्टिव्हिटी तिनं. हे बघा. ठीक है, बहुत अच्छा है, ब्युटिफुल है. ठीक है, ब्युटिफुल. बाय कर दो अभी. चला, काळजी घ्या. धन्यवाद. मैं पढ़ाई कर रही हूँ बोल दो, पढ़ाई कर रही हूँ.
मैं पता करी.
फक्त बेडरूम साफ झालेला आहे, ती तसंच ठेवलं. सास फुलायला लागली. हां, बहुत अच्छा घ्या. धन्यवाद, काळजी घ्या.